सध्या रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली गावामध्ये एका हत्याकांडाची जोरदार चर्चा सुरू आहे. कारण की एका महिलेने आपली काळी कृत्ये लपवण्यासाठी नवऱ्याचाच घात केल्याची घटना दापोलीमध्ये घडली आहे. निलेश बाक्कर असं निर्घृण हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. ही हत्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नाही तर चक्क त्याच्या पत्नीनेच केली आहे. ही नेमकी घटना काय आहे हे सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. दापोली तालुक्यातील गिम्हवणे या गावामध्ये निलेश बाक्कर हा आपली पत्नी नेहा बाक्कर हिच्यासह राहत होता. गावामध्ये निलेशचा सलूनचा व्यवसाय होता. दरम्यान सोमवारी सकाळच्या सुमारास घरामधूनच निलेश हा गायब झाल्याचं नातेवाईकांना समजलं. त्यानंतर परिसरामध्ये निलेशची शोधाशोध नातेवाईकांनी सुरू केली होती. मात्र निलेश काय त्यांना हाती लागला नाही. त्यानंतर निलेशच्या भावाने निलेश हा घरातून बेपत्ता झाल्याची फिर्याद दापोली पोलीस स्टेशनमध्ये दिली. या प्रकरणी पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी घरातील व्यक्तींची चौकशी सुरू केली आणि याच दरम्यान निलेशची पत्नी असलेली नेहा हिची हालचाल पोलिसांना मात्र संशयास्पद वाटली. ज्यावेळी नेहाची पोलीस अधिक चौकशी करू लागले तेव्हा ती उडवाउडवीची उत्तरे पोलिसांना देऊ लागली. त्यामुळे पोलिसांचा संशय हा अधिकच बळावलेला होता. काही काळ पोलिसांची दिशाभूल केल्यानंतर पत्नी नेहा बाक्कर हिने पतीची हत्या आपणच केल्याचं पोलिसांसमोर कबूल केलं. दरम्यान नेहा हिचे महेश चिंचकरकर या तरुणासोबत अनैतिक संबंध सुरू होते. या दोघांच्या संबंधांमध्ये पतीचा अडथळा येत असल्यामुळे त्यांनी पतीचा थेट गेम करायचा प्लान रचला आणि या भयानक खेळाची सुरुवात झाली रविवारी सायंकाळच्या सुमारास. रविवारी रात्री पती निलेश बाक्कर याला नेहाने बियर पाजली. सुरुवातीला त्याने एक बियर पिल्यानंतर त्याला गोड गोड बोलून पत्नीने दुसरी बियर देखील पाजली. त्यानंतर नशेच्या अधीन झालेला निलेश हा बेडवरच झोपी गेला होता. त्यानंतर नेहाने प्रियकर असलेला मंगेशला घरी बोलावलं आणि त्यानंतर त्यांनी निलेशची निर्घृणपणे हत्या करून त्याचा मृतदेह विहिरीमध्ये फेकला होता. सध्या या प्रकरणात आणखी कोणाचा सहभाग आहे का याचा पोलीस तपास करतायत.